नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, फक्त एक रुपयामध्ये डोळ्यांवरचा चष्मा उतरवा. हे पाच घरगुती उपाय भरतील तुमच्या डोळ्यात नवी दृष्टी. मित्रांनो, जर मी तुम्हाला सांगितलं की फक्त एक रुपयामध्ये तुमच्या डोळ्यांवरचा चष्मा उतरू शकतो आणि तुमची दृष्टी इतकी तीक्ष्ण होईल की तुमची नजर गरुडासारखी होईल, तर तुमचा विश्वास बसेल का? ही कोणतीही थट्टा नाही, तर सत्य आहे. तुमच्या स्वयंपाकघरात असलेल्या काही सामान्य गोष्टी तुमच्या डोळ्यात नवी चमक भरू शकतात, जुन्या आजारांना बरं करू शकतात आणि तुमची नजर गरुडासारखी तीक्ष्ण बनवू शकतात. माझे एक रुग्ण सेव्हन्टी टू वर्षांचे रामराव एक सेवानिवृत्त शिक्षक होते. त्यांची दृष्टी इतकी कमकुवत झाली होती की ते त्यांच्या नातवाचं अक्षरही वाचू शकत नव्हते. त्यांची मुलगी रडत म्हणाली, डॉक्टर ताई, बाबांना काहीच दिसत नाही. ते पुन्हा कधी त्यांच्या बागेतली फुलं पाहू शकतील का? तिच्या त्या हातबलतेने माझं मन हेलावलं. पण हे उपाय वापरल्यानंतर रामरावांच्या डोळ्यात नवी चमक आली आणि आज ते त्यांच्या नातवासोबत पुस्तकं वाचतात. मी नाही इच्छित की तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणताही वयोवृद्ध व्यक्ती अंधुक जगात जगावं. आम्हाला तुमच्या आरोग्याची मनापासून काळजी आहे, कारण तुम्ही आमच्यासाठी फक्त रुग्ण नाहीत, तर कुटुंबाचा भाग आहात. एम्स दोन हजार पंचवीसचा एक धक्कादायक अभ्यास सांगतो की सत्तर टक्के वयोवृद्धांमध्ये वयानुसार डोळ्यांची दृष्टी पन्नास टक्के कमी होऊ शकते, ज्यामुळे देवळात जाणे किंवा नातवाचं चित्र पाहणे यासारखी रोजची कामही अवघड होतात. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओ दोन हजार पंचवीसने इशारा दिला आहे की योग्य काळजी न घेतल्यास साठ टक्के वयोवृद्धांमध्ये मोतीबिंदू आणि ड्राय आईसचा धोका वाढतो. पण घाबरू नका. आज मी तुम्हाला असे पाच चमत्कारी स्वयंपाकघरातील उपाय सांगणार आहे, जे फक्त एक रुपयात तुमच्या डोळ्यात नवी दृष्टी भरतील. हे उपाय तुमच्या स्वयंपाकघरातल्या वस्तूंपासून बनतात आणि हे वापरल्याने तुमची दृष्टी इतकी तीक्ष्ण होईल की तुम्हाला सर्व काही अगदी स्पष्ट दिसू लागेल. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नाहीत तर ही तुमच्यासाठी शेवटची संधी असू शकते, कारण अंधुक दृष्टी तुमच्या कुटुंबासोबतचे आनंदाचे क्षण हिरावून घेऊ शकते. व्हिडिओच्या शेवटी मी तीन आयुर्वेदिक सवयी देखील सांगेन, ज्या तुमच्या डोळ्यांची दृष्टी दुप्पट मजबूत करतील. तर मग तुम्ही तुमच्या डोळ्यात नवी चमक आणण्यासाठी तयार आहात का, जेणेकरून तुम्ही तुमच्या नातवंडांचं हसणं स्पष्टपणे पाहू शकाल? खाली कमेंटमध्ये हो लिहा जर तुम्हाला हे आयुष्य बदलणारे उपाय जाणून घ्यायचे असतील. आणि हेही सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, मुंबई, नागपूर, पुणे किंवा इतर कुठून. मी प्रत्येक कमेंट वाचते आणि तुमच्या शंकांना रिप्लाय सुद्धा देते. पहिला उपाय तर तुमचे डोळेच उघडेल, तो चुकूनही सोडू नका. मित्रांनो, वाढत्या वयानुसार दृष्टी कमकुवत होणे ही एक सामान्य समस्या आहे, पण हे तुमचं आयुष्य अंधारात बुडवू शकतं. तुम्हाला तुमच्या नातवाचं चित्र पाहायचंय, देवळात जाऊन देवाचं दर्शन घ्यायचंय किंवा बाजारात जाऊन खरेदी करायची आहे, पण अंधुक दृष्टी तुम्हाला अडवते. तुम्हाला भीती वाटते की हा अंधुकपणा तुमच्या कुटुंबासोबत घालवलेल्या क्षणांना हिरावून घेईल की काय, किंवा तुम्हाला चष्मा आणि डॉक्टरांच्या फेऱ्या माराव्या लागतील की काय. तुम्ही विचार करता, मी पुन्हा कधी माझ्या बागेतील फुलांचे रंग स्पष्ट पाहू शकेन का, किंवा माझ्या नातवाचा हसू नेहमीच अंधुक राहील?
आम्ही तुमची ही भीती मनापासून समजून घेऊ शकतो, कारण तुम्ही आमच्यासाठी फक्त एक व्यक्ती नाही, तर आमच्या समाजाचा तो अमूल्य ठेला आहात जो कुटुंबाला जोडून ठेवतो. ए एम्स दोन हजार पंचवीसचा अभ्यास सांगतो की सत्तर टक्के वयोवृद्धांमध्ये वयानुसार दृष्टी पन्नास टक्क्यांनी कमी होऊ शकते, ज्यामुळे मोतीबिंदू, ड्राय आईज आणि रेटिनाच्या समस्या वाढत आहेत. जागतिक आरोग्य संघटना इशारा देते की चुकीचा आहार आणि काळजीच्या अभावामुळे साठ टक्के वयोवृद्धांमध्ये डोळ्यांचे आजार वाढतात, जे त्यांचं आयुष्य दहा ते पंधरा वर्षांनी कमी करू शकतात. Tokyo Metropolitan Institute for Geriatrics दोन हजार पंचवीसच्या अभ्यासानुसार योग्य काळजी आणि पोषणाने ऐंशी टक्के वयोवृद्ध डोळ्यांच्या समस्या टाळू शकतात आणि त्यांची दृष्टी मजबूत करू शकतात. ayurveda सांगतो की तुमचे डोळे हे तुमच्या शरीराचा दिवा आहेत आणि योग्य उपायांनी तुम्ही त्यांना दिवाळीच्या पणतीप्रमाणे तेजस्वी ठेवू शकता. पण ते कोणते पाच स्वयंपाकघरातील उपाय आहेत जे तुमच्या डोळ्यात नवी दृष्टी भरतील? चला, त्यांच्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया, जेणेकरून तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत प्रत्येक रंग स्पष्टपणे पाहू शकाल. उपाय एक, आवळ्याचा रस. मित्रांनो, पहिला चमत्कारी उपाय आहे आवळ्याचा रस, जो तुमच्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असतो. आवळा, ज्याला भारतीय गुजबेरी सुद्धा म्हणतात, तो व्हिटॅमिन सीचा खजिना आहे. हे तुमच्या डोळ्यांच्या स्नायूंना मजबूत करते आणि मोतीबिंदूचा धोका कमी करते. तुम्ही विचार करता की आवळा तर फक्त लोणच्यासाठी आहे, पण हा तुमच्या डोळ्यांसाठी अमृत आहे. माझे एक रुग्ण, सत्तर वर्षांचे हरिभाऊ, एक सेवानिवृत्त रेल्वे कर्मचारी होते. त्यांची दृष्टी अंधुक झाली होती आणि ते वर्तमानपत्र वाचू शकत नव्हते. मी त्यांना आवळ्याचा रस सुरू करायला सांगितला. सुरुवातीला ते म्हणाले, डॉक्टर साहेब, हे तर खूप तुरट आहे. पण तीन आठवड्यानंतर त्यांनी स्वतः फरक अनुभवला. बॉट फंक्शनल मेडिसिन दोन हजार पंचवीसचा अभ्यास सांगतो की आवळ्यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी डोळ्यांच्या रक्तवाहिन्यांना मजबूत करते आणि मोतीबिंदूचा धोका पन्नास टक्क्याने कमी करते. आता पाहूया आवळ्याचा रस कसे बनवाल. एक ताजा आवळा घ्या, तो धुवून त्याचे लहान तुकडे करा. बिया काढून एका ग्लास पाण्यात ते वाटून घ्या. ते गाळून घ्या आणि त्यात एक चमचा मध मिसळा. एक ग्लास आवळ्याचा रस सकाळी रिकाम्या पोटी हळूहळू घोट घेत प्या, जणू काही तुम्ही अमृत पित आहात. कधी कराल? सकाळी सहा ते सात वाजता. हा रस करताना काही विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. रसामध्ये जास्त मध टाकू नका आणि जर मधुमेह असेल तर डॉक्टरांना विचारूनच घ्या. हे डोळ्यांची दृष्टी वाढवते, रेटिनाला मजबूत करते आणि अंधुकपणा कमी करते, जेणेकरून तुम्ही तुमच्या नातवाचं चित्र स्पष्ट पाहू शकाल. खाली कमेंटमध्ये हो लिहा जर तुम्ही आवळ्याचा रस वापरून पाहणार असाल किंवा नाही जर तुम्ही याकडे दुर्लक्ष करणार असाल. उपाय दुसरा, गाजर आणि पालकाची पेस्ट.
मित्रांनो, दुसरा चमत्कारी उपाय आहे गाजर आणि पालकाची पेस्ट. गाजर आणि पालक तुमच्या स्वयंपाकघरात नेहमीच मिळतात आणि त्यामध्ये असलेले बीटा कॅरोटीन आणि ल्युटीन डोळ्यांसाठी वरदान आहेत. तुम्ही विचार करता की गाजर तर फक्त सॅलडसाठी आहे, पण हे तुमची दृष्टी गरुडासारखी तीक्ष्ण करू शकते. माझ्या एक रुग्ण अडुसष्ट वर्षांच्या शारदाताई एक गृहिणी होत्या. त्यांच्या डोळ्यांसमोर अंधुकपणा होता आणि त्यांना रात्री काहीच दिसत नसे. मी त्यांना ही पेस्ट खायला सांगितली. सुरुवातीला त्या म्हणाल्या, डॉक्टर साहेब, हे तर लहान मुलांचं खाणं आहे. पण दोन आठवड्यानंतर त्या म्हणाल्या, आता मी रात्री माझ्या बागेतली फुलं पाहू शकते. त्यांच्या चेहऱ्यावरच्या त्या हास्यानं माझं मन जिंकलं. मी इच्छिते की तुम्ही सुद्धा तुमच्या कुटुंबासोबत रात्रीचे सिरियल स्पष्टपणे पाहू शकाल. हार्वर्ड हेल्थ दोन हजार पंचवीसच्या अभ्यासानुसार गाजर आणि पालकमध्ये असलेले बीटा कॅरोटीन आणि ल्युटीन रेटिनाला मजबूत करतात आणि रात्रीचा अंधुकपणा पन्नास टक्क्यांनी कमी करतात. एक मध्यम आकाराचे गाजर आणि दहा पालकाची पाने धुवून घ्या. त्यांचे लहान तुकडे करून अर्धा ग्लास पाण्यात वाटून घ्या. त्यात एक चिमूट काळं मीठ टाका. दोन मोठे चमचे पेस्ट एका पोळीसोबत खा. उत्तम परिणामासाठी तुम्ही हा उपाय दुपारी एक ते दोन वाजता करा. परंतु हा उपाय करताना काही काळजी घेणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. तर ही पेस्ट बनवताना ताजे गाजर आणि पालकच वापरा आणि जास्त मीठ टाकू नका. ही पेस्ट हे रेटिनाला पोषण देते, रात्रीचा अंधुकपणा कमी करते आणि मोतीबिंदूचा धोका टाळते, जेणेकरून तुम्ही रात्री तुमच्या कुटुंबासोबत तुमची आवडती सिरियल किंवा आपल्या चॅनलवरील एखादी मोटिवेशनल कथा पाहू शकाल. खाली कमेंटमध्ये हो लिहा जर तुम्ही गाजर आणि पालक पेस्ट वापरून पाहणार असाल किंवा नाही जर तुम्ही याकडे दुर्लक्ष करणार असाल. उपाय तिसरा, त्रिफळा पाण्याने डोळे धुणे. मित्रांनो, तिसरा चमत्कारी उपाय आहे त्रिफळा पाण्याने डोळे धुणे. त्रिफळा, जे आवळा, हिरणा आणि बेहडा यांचे मिश्रण आहे, तुमच्या स्वयंपाकघरात सहज मिळते. हे डोळ्यांना स्वच्छ करते आणि जळजळ कमी करते. तुम्ही विचार करता की त्रिफळा तर पोटासाठी असतो, पण हा तुमच्या डोळ्यांसाठी सुद्धा अमृत आहे. माझे एक रुग्ण, पंच्याहत्तर वर्षांचे शामराव, एक दुकानदार होते. त्यांचे डोळे नेहमी कोरडे आणि लाल राहत असत. मी त्यांना त्रिफळा पाण्याने डोळे धुवायला सांगितले. सुरुवातीला ते म्हणाले, डॉक्टर साहेब, हा तर जुन्या काळातला उपाय आहे. पण दोन आठवड्यानंतर ते म्हणाले, आता माझे डोळे थंड आणि स्वच्छ राहतात. त्यांच्या आनंदामुळे माझं मन भरून आलं. आयुर्वेदिक ग्रंथ सांगतात की त्रिफळा डोळ्यांची जळजळ आणि कोरडेपणा पन्नास टक्क्यांनी कमी करतो. एक चमचा त्रिफळा चूर्ण एका ग्लास पाण्यात रात्रभर भिजवून ठेवा. सकाळी ते पाणी गाळून घ्या. त्यानंतर या पाण्याने तुमचे डोळे हळुवारपणे धुवा, जणू काही तुम्ही थंड पाण्याचा आनंद घेत आहात. फक्त लक्षात ठेवा, यासाठी स्वच्छ पाणी आणि स्वच्छ भांडी वापरा आणि डोळे जोरात चोळू नका. हे डोळ्यांची जळजळ आणि कोरडेपणा कमी करते, दृष्टी वाढवते आणि मोतीबिंदूचा धोका टाळते, जेणेकरून तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत देवळातील दर्शन घेऊ शकाल. खाली कॉमेंटमध्ये हो लिहा जर तुम्ही त्रिफळा पाण्याने डोळे धुण्याचा उपाय करणार असाल किंवा नाही जर तुम्ही याकडे दुर्लक्ष करणार असाल.
उपाय चौथा, बदाम आणि दुधाची पेस्ट. मित्रांनो, चौथा चमत्कारी उपाय आहे बदाम आणि दुधाची पेस्ट. बदाम आणि दूध तुमच्या स्वयंपाकघरात नेहमीच असतात आणि त्यामध्ये असलेले व्हिटॅमिन ई आणि ओमेगा थ्री हे डोळ्यांसाठी पोषणाचा खजिना आहेत. तुम्ही विचार करता की बदाम तर फक्त मिठाईसाठी असतात.
पण हे तुमची दृष्टी मजबूत करू शकतात. माझे एक रुग्ण, ऐंशी वर्षांचे गोविंदराव, एक निवृत्त सरकारी कर्मचारी होते. त्यांची दृष्टी कमकुवत होती आणि ते टीव्हीवरच्या बातम्या पाहू शकत नव्हते. मी त्यांना ही पेस्ट खायला सांगितली. सुरुवातीला ते म्हणाले, डॉक्टर साहेब, हे तर खूप साधं आहे. पण तीन आठवड्यानंतर ते म्हणाले, आता मला बातम्या स्पष्ट दिसतात. त्यांच्या आनंदाने माझं मन जिंकलं. डेली हेल्थ पोस्ट दोन हजार पंचवीसच्या अभ्यासानुसार बदाम आणि दुधामधील व्हिटॅमिन ई डोळ्यांच्या पेशींना मजबूत करते आणि अंधुकपणा पन्नास टक्क्यांनी कमी करते. पाच बदाम रात्रभर पाण्यात भिजवा. सकाळी त्यांची सालं काढून अर्धा ग्लास कोमट दुधात वाटून घ्या. एक मोठा चमचा पेस्ट एका पोळीसोबत खा. फक्त लक्षात ठेवा, ताजे बदाम आणि गाईचंच दूध वापरा आणि मधुमेह असल्यास डॉक्टरांना विचारूनच घ्या. हे डोळ्यांच्या पेशींना पोषण देते, अंधुकपणा कमी करते आणि रेटिनाला मजबूत करते, जेणेकरून तुम्ही तुमच्या नातवाचं अक्षर स्पष्ट वाचू शकाल. खाली कमेंटमध्ये हो लिहा जर तुम्ही बदाम आणि दुधाची पेस्ट वापरून पाहणार असेल किंवा नाही जर तुम्ही याकडे दुर्लक्ष करणार असाल. उपाय पाचवा, बडीशेपचं पाणी. मित्रांनो, पाचवा चमत्कारी उपाय आहे बडीशेपचं पाणी.
बडीशेप जी तुमच्या स्वयंपाकघरात मसाल्याच्या डब्यात मिळते, ती डोळ्यांची जळजळ आणि ताण कमी करते. तुम्ही विचार करता की बडीशेप तर जेवणानंतर चघळण्यासाठी असते, पण ती तुमच्या डोळ्यांसाठी सुद्धा वरदान आहे. माझ्या एक रुग्ण, चौऱ्याहत्तर वर्षांच्या लक्ष्मीताई, एक गृहिणी होत्या. त्यांचे डोळे वाचन केल्यावर खूप थकून जात. मी त्यांना बडीशेपचं पाणी प्यायला सांगितलं. सुरुवातीला त्या म्हणाल्या, डॉक्टर, हा तर खूप जुना उपाय आहे. पण दोन आठवड्यानंतर त्या म्हणाल्या, आता मी माझ्या नातवाची पुस्तकं न थकता वाचू शकते. त्यांच्या त्या हास्याने माझं मन भरून आलं. आयुर्वेदिक ग्रंथ सांगतात की बडीशेपमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स डोळ्यांची सूज म्हणजे जळजळ किंवा ताण पन्नास टक्क्यांनी कमी करतात. एक चमचा बडीशेप एका ग्लास पाण्यात रात्रभर भिजवून ठेवा. सकाळी ते पाणी गाळून घ्या. हे पाणी हळूहळू घोट घोट प्या, जणू काही तुम्ही ताजेपणाचा आनंद घेत आहात. हा उपाय करताना स्वच्छ पाणी आणि भांडी वापरा आणि जास्त बडीशेप टाकू नका. हे डोळ्यांचा थकवा आणि सूज कमी करते, दृष्टी वाढवते आणि ड्राय आईजपासून बचाव करते, जेणेकरून तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आनंदाचे क्षण पाहू शकाल.
मित्रांनो, हे पाच स्वयंपाकघरातील उपाय, आवळ्याचा रस, गाजर आणि पालकाची पेस्ट, त्रिफळा पाण्याने डोळे धुणे, बदाम आणि दुधाची पेस्ट आणि बडीशेपचं पाणी तुमच्या डोळ्यांत नवी दृष्टी भरतील. हे नक्की वापरून पहा आणि तुमची दृष्टी गरुडासारखी तीक्ष्ण बनवा.
एम्स दोन हजार पंचवीस सांगते की योग्य पोषण आणि काळजी घेतल्यास ऐंशी टक्के वयोवृद्ध डोळ्यांच्या समस्यांपासून वाचू शकतात आणि त्यांची दृष्टी पन्नास टक्क्यांनी वाढू शकते. आता पाहूया तीन आयुर्वेदिक सवयी. पहिली सवय, सूर्यस्नान. रोज सकाळी पंधरा मिनिटे कोवळ्या उन्हात बसा. यामुळे व्हिटॅमिन डी वाढते, जे डोळ्यांसाठी उत्तम आहे. दुसरी सवय, प्राणायाम. रोज सकाळी दहा मिनिटे अनुलोम विलोम करा. यामुळे डोळ्यांमधील रक्ताभिसरण सुधारते. तिसरी सवय, हलका आहार. मुगाच्या डाळीची खिचडी आणि पचायला हलक्या भाज्या खा. यामुळे पचनसंस्था मजबूत होते, जी डोळ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तर आदरणीय वडीलधाऱ्या मंडळींनो, या पाच उपायांना आजपासूनच सुरुवात करा आणि तुमच्या डोळ्यांत नवी चमक आणा. तुमच्या कुटुंबासोबत प्रत्येक रंग स्पष्टपणे पहा. खाली कमेंटमध्ये सांगा, यापैकी कोणता उपाय तुम्ही सर्वात आधी वापरणार आहात? तुम्ही तुमच्या घरातील वयोवृद्धांना हे उपाय सांगणार का? जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर थम्सअप द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल दाबा आणि तुमच्या कुटुंबासोबत शेअर करा. निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.